Hi friends, welcome to our channel. आज आपण class nursery English unit test paper आपण बघणार आहोत, तो सोडवून घेणार आहोत मुलांच्याकडून. अशा पद्धतीचा युनिट पेपर सोडवून घेतल्यानंतर मुलांना ते इझी जाईल. तर आपण मुलांना शिकवतेवेळी सर्वप्रथम आपण लायनिंग शिकवतो, तर त्या पद्धतीचे आपण पहिला क्वेश्चन घ्यायचे आहे. तर क्वेश्चन पहिला आहे trace the standing line. Me standing लाईनसाठी kite picture through आपण स्टँडिंग लाईन काढणार आहोत. अशा पद्धतीने हा एक क्वेश्चन मी घेतलेला आहे. नेक्स्ट आहे ट्रेस स्लांटिंग लाईन. तर स्लांटिंग लाईन मुलांना शिकवण्यासाठी असा एक ॲरो घेतलेला आहे. नेक्स्ट आहे ट्रेस स्लीपिंग लाईन. स्लीपिंग लाईनसाठी अशा पद्धतीचा एक क्वेश्चन घ्यायचा आहे आणि अल्फाबेट पूर्ण होण्यासाठी नेक्स्ट क्वेश्चन आहे राईट कर्व. आपल्याला स्टँडिंग, स्लीपिंग, स्लांटिंग आणि कर्व हे लायनिंग यायला हवेत, त्यासाठी आपण हे चार क्वेश्चन घेतलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे राईट the alphabet. हे सर्व लायनिंग घेऊन अल्फाबेट लिहिण्यासाठी मी A E F H I हे घेतलेले आहेत, ते मुलांना बघून लिहायचे आहेत. नेक्स्ट आहे मॅच the following. समान लेटर आहेत त्यांना आपल्याला मॅच करायचे आहेत. K C K, L C L, M C M, N C N आणि टी सी टी अशा पद्धतीचा एक क्वेश्चन. नेक्स्ट आहे सर्कल the L letter. आपण ट्रीज घेतलेले आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अल्फाबेट्स घेतलेले आहेत, त्यातील यल हे अक्षर शोधायचं आहे आणि त्याला आपण सर्कल करायचं आहे, असा मुलांना क्वेश्चन द्यायचा आहे. नेक्स्ट आहे match the letter with picture. एका साईडला लेटर दिलेले आहेत आणि पिक्चर ते आपल्याला मॅच करायचे आहे. A for ant, K for kite, M for mango. अशा पद्धतीने आपण युनिट टेस्ट पेपर सोडवून घेतला तर मुलांना एक्झामच्या दृष्टीने तो सोपा जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.